नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण खंडाळा येथील युवा प्रगतशील शेतकरी सर्जेराव पाटील सोनवणे यांच्या खरबूज लागवड क्षेत्रावरती आलेलो आहे. ही जी खरबुजाची जी व्हरायटी आहे यांनी सागर सीडची घे- घेतलेली आहे. विजय नावाची ही व्हरायटी आहे आणि अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे आणि कमी कालावधीमध्ये एकदम अं, याचं उत्पन्न सुपर येतं आणि मार्केटमध्ये ही जी व्हरायटी आहे ही पट्टा पद्धत व्हरायटी, हिला डिमांडही चांगलं असतं आणि याची शुगर पर्सेंटेज जे आहे ते चांगलं असतं आणि याला डिमांडही चांगली आहे. तर शेतकऱ्यांनी आता ही दोन तारखेला लागवड केलेली आहे. साधारणतः एक साठ दिवसामध्ये ही पूर्ण प्लॉट हार्वेस्टला येईल. आपण माझ्यासोबत बघू शकता, अडीच एकरचं क्षेत्र यांनी इथं <clears throat> खरबुजाची लागवड केलेली आहे. त्याच्यामधून दीड एकर क्षेत्र यांनी विजयचं लावलेलं आहे आणि एकरभर क्षेत्र जे आहे ते कुंदनचं लावलेलं आहे. खरबुजावर येणारे प्रामुख्याने डिसीज काय असतात, त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे, त्याच्यामधून कसं शेतकऱ्यांनी त्याचं मॅनेजमेंट केलं पाहिजे, याबद्दल आज आपण इथं सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण माझ्यासोबत बघू शकता, आता हे जे रोप आहे हे जे नर्सरीमध्ये याच्यावरती नागाळीचा प्रादुर्भाव होता, पण आता जे नवीन पान काढलेलं आहे याच्यावरती नागाळीचा प्रादुर्भाव अजिबात नाही. सुरुवातीच्या काळामध्ये नागाळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात असतो. त्याचा नागाळीचा जर कधी तुम्हाला प्रतिबंध करायचा असेल आणि अ, प- सुरुवातीच्या काळात जर कधी रोपवाटिकेतून तुम्ही जर कधी लगेच अ, हे आणले रोपं आणि त्याच्यावर तुम्हाला जास्त वाटत असेल तर त्यावरती तुम्ही बायो तीनशे तीन किंवा फॉर्च्युनेटचं ट्रिपल सेवन घेऊ शकता. स्प्रेसाठी तुम्हाला प्रति लिटर दीड एम एलला त्याला स्प्रे करून घ्यायचा आहे. लागवड झाल्यानंतर लगेच तुम्हाला त्याच्यासोबत अ, लागवडीच्या चार पाच दिवसानंतर त्याला आळवणी करायची आहे. आळवणीसाठी तुम्ही रेडी फार्म वायल ॲग्रोचं किंवा अ, वीस वीस सोबत घेऊ शकता. तुम्हाला जर कधी रेडी फार्म नाही भेटलं तर कुठल्याही कंपनीचं ह्युमिक ॲसिड एकरी एक किलो आणि वीस वीस पाच किलो याची आळवणी करायची आहे. आळवणी झाल्यानंतर लगेच दहा दिवसांनी त्याला बेनिवाचा स्प्रे घ्यायचा आहे. बेनिवाचा स्प्रे तुम्हाला प्रति लिटर दोन एम एल घ्यायचा आहे. बेनिवाचा स्प्रे घेतल्यानंतर तुमच्या ज्या रोगप्रतिकार शक्ती आहे झाडाच्या ते चांगल्या वाढतात आणि याची कालावधी अ, खूप कमी असतो, तर याचं तुम्हाला शेड्यूल त्या प्रमाणात सेट करायचं आहे. दहा दिवस प्लॉटला कंप्लीट झाल्यानंतर फॉस्फरस द्यायचा आहे तुम्हाला. फॉस्फरस म्हणजे बारा एकसष्ट द्यायचं आहे, ज्यामुळे शाकीय वाढ चांगली होऊन वेल तुमचे व्यवस्थितशीर सेटिंगसाठी येतील. फॉस्फरस ज्यावेळेस तुम्ही द्याल त्याचा एक राऊंड तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. एकरी पाच किलो बारा एकसष्ट त्याच्यासोबत मिक्स मॅक्रोन्यूट्रन तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याच्यात दोनच दिवसाचा गॅप ठेवायचा आहे, लगेच अ, अ, पुन्हा रिपीट करायचा आहे. त्यानंतर त्याचे जे वेल चालू झाले त्यावेळेस तुम्हाला तेरा चाळीस ते तेराचा एक डोस द्यायचा आहे. त्यानंतर तुमची सेटिंगच्या अवस्थेमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस द्यायचा आहे. मध्यंतरी वेल्टिंगचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात खरबूज पिकावरती येतो आणि डावणी पावडर मिल्डोचाही प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात राहतो. तर हे जे क्षेत्र आहे हे थोडं टेम्परेचरचं असतं. इथं जे अ, खंडाळा हे जे गाव आहे इथं उष्णताचं प्रमाण चांगलं आहे. तर इथं हा जो प्लॉट आम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत कव्हर करणार आहे, त्याच्यामध्ये काय डिसीज येतात आणि खरबुजामध्ये कसे कसे प्र तुम्ही त्याचं शेड्यूल करू शकता याबद्दल सविस्तर आपण इथं व्हिडिओ बनवत राहणार आहोत. पण आज पहिल्यापासून आम्ही सांगणार आहोत, हे जे लागवड केल्यानंतर जर कधी तुमची जमीन ब्लॅक सॉईल असेल, कॉटन ब्लॅक सॉईल असेल किंवा जास्तीचं अं, तिथं बुरशीजन्य रोगाचा तुम्हाला प्रादुर्भाव वाटत असेल तर अशा वेळेस तुम्हाला रेडीमेड गोल्डचाही ड्रिचिंग इथं करायची आहे. रेडीमेड गोल्ड तुम्हाला सिजेंटाचं घ्यायचं आहे, नाहीतर दुसऱ्या कुठल्याही कंपनीचं मेटॅलिक्झिल प्लस मन्कोझेब घ्यायचं आहे किंवा एलिएट घेऊ शकता बाहेरचं किंवा दुसऱ्याही चांगल्या कंपनीचे थायपोनेट मिथाईलही तुम्ही घेऊ शकता. रोको जे येतं ब्रँड नेमाने रोको घेऊ शकता किंवा दुसऱ्या कंपनीचं थायपोनेट मिथाईल ज्या चांगल्या कंपन्या मार्केटमध्ये तेही तुम्ही ड्रिचिंगमध्ये घेऊ शकतात. याच्या शाकीय वाढीसाठी जर तुम्ही कार्बोझेलिक ॲसिडचाही उपयोग केला तर तरी चालतं. कार्बोझेलिक ॲसिड हे ऊर्जा नावामध्ये येतं, स्वरूपचं ब्रँड नेम येतं, त्याच्यासोबत न्यूट्रिचिल वगैरे घेऊ शकतात. शाकीय वाढ चांगली होती. हे जे पीक असतं हे कमी कालावधीचं असतं, याच्यामुळे तुम्हाला याचं शेड्यूल चांगलं ठेवायचं आहे. लाल कोळी, थ्रिप्स आणि पांढरी माशीचा प्रादुर्भावही त्या पटीत याच्यात जास्त असतो. थंड गरम वातावरण ज्यावेळेस जास्त होईल त्यावेळेस लाल कोळी, पांढरी माशीचा प्रादुर्भाव होतो. तर अशा वेळेस तुम्ही पॅरिप्रॅक्झिप्रॉन, डायनोटोफेरॉन, डॅपेथ्रॉनचाही एक स्प्रे त्यामध्ये घेऊ शकता. ते ब्रँड नेमने रॉनफेन येतं, सुट्टा थिऑन येतं किंवा आणखी दुसऱ्या कंपनीचंही तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला जर कधी काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही आमचा नंबर आम्ही कंटिन्यू आमच्या चॅनलवरती रिव्हील केलेला असतो, त्याच्यावरती तुम्ही फोटो पाठवून आम्ही तुम्हाला सजेस्ट करू शकतो की कुठल्या वेळेस कुठला स्प्रे तुम्हाला घेणं गरजेचं आहे किंवा पावडर मिल्डो असेल किंवा डाउनी असेल तर अशा वेळेस कुठला स्प्रे घेणं गरजेचं आहे. आता आपण याला पहिला जो स्प्रे देणार आहोत शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठी T M L triple seven देणार आहोत. त्याच्यासोबत एक कॉन्टॅक्ट फंगीसाईड देणार आहोत. कॉन्टॅक्ट फंगीसाईड याच्यासाठीच की आणखी हे छोटे छोटे. त्यानंतर मग आम्ही स्टॉर टॉप देणार आहोत, पॅरिप्राक्झिफ्रॉन, डायनोटोफेरॉन आणि डॅपेथ्रॉन त्याच्यासोबत एक स्प्रे आपण याच्यावरती काढणार आहोत. स्प्रेची जी कंडिशन असणार आहे वातावरणातल्या बदलानुसार स्प्रे बदलत राहणार आहे. वातावरण जसं बदल होईल आणि याच्यावरती लाल कोळी, पांढरी माशी, थ्रिप्स जे आयडेंटिफाय असेल तेच स्प्रे कमी करून आम्ही याच्यावरती स्प्रे रिकमेंड करणार आहोत. तर हा जो माझ्यासोबत प्लॉट बघताय शेवटपर्यंत अत्यंत कमी खर्चामध्ये आणि चांगलं उत्पन्न काढून देण्याचा आमचा इथं प्रयत्न राहील आणि हा प्लॉट आमच्या शेड्यूलमध्ये राहणार आहे. याचा खर्च आम्ही टोटल तुम्हाला शेवटी सांगणार आहोत, उत्पन्न किती येईल हेही दाखवणार आहोत. साधारणतः दहा ते बारा टनापर्यंत इथं उत्पन्न अपेक्षित असतं, तर त्याच्यापेक्षाही प्लस होईल का याच्याकडेही आमचा प्रामुख्याने प्रयत्न राहील. पंधरा सोळा टनापर्यंत उत्पन्न काढण्याचा इथं चान्सेस राहतील. ज्यावेळेस सेटिंग होईल त्यावेळेस पोटॅशयुक्त खतं कसे द्यायचे त्याबद्दलही आम्ही सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आपण माझ्यासोबत बघू शकता हा जो प्लॉट आहे आता साधारणतः अडीच एकरचा आहे आणि याच्यासाठी शेवटपर्यंत किती खर्च येईल हेही आम्ही तुम्हाला कंटिन्यू सांगणार आहे. कमी कालावधीमध्ये जर कधी तुम्हाला उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की खरबूज पिकाकडे वळू शकतात. खरबूज पीक हे जे असतं हे वन टाइम हार्वेस्टला येत नाही, याचे दोन ते तीन टप्पे तुम्हाला करावे लागतात. टरबूज ज्यावेळेस तुम्ही लागवड करतात त्याची जी हार्वेस्ट होतं, ज्याची जी तोडा येतो ते वन टाइम येतो. खरबुजाचा तुम्हाला दोन तीन टप्प्यामध्ये करावं लागतं आणि त्याचं जे मार्केट आहे तुम्हाला लोकल मार्केटनुसार याचे भाव असतात किंवा तुम्हाला चांगलंही मार्केट आहे, संभाजीनगर असेल किंवा वाशी मार्केट आहे, इकडं वर्धा वगैरे साईडलाही चांगल्या प्रकारे याचं जळगावलाही चांगलं मार्केट विजेचं आहे आणि all over Maharashtra, all over India याची डिमांड चांगली आहे. पुढे हा जो प्लॉट आहे आता लागवड दोन जानेवारीची यांनी केलेले आहे. मा यांचा जो तोडा आहे हा ईदच्या वेळेस येणार आहे, ज्यावेळेस जास्त भाव राहतो, रमजान रमजानचा जो महिना असतो त्यावेळेस यांचा तोडा येणार आहे. त्यावेळेस यांना नक्कीच भाव चांगले भेटतील. भाव कसे असतील पण मॅनेजमेंट जर कधी तुमचं चांगलं असेल तर नक्कीच उत्पन्न चांगलं येतं. यानंतर आपण पुढच्या भागामध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत की ज्यावेळेस आता ही जी लागवड एक लागवड करून याला फक्त आठ दिवस झालेले आहे, पुढचा व्हिडिओ जो राहील आमचा एक चार पाच दिवसात बनवणार आहे, त्यावेळेस आम्ही याच्यावरती डिसीज वगैरे सगळ्या गोष्टी सांगणार आहोत. जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला पुढच्या भागामध्ये आणखी अशाच काही बऱ्याचशा पिकावरती माहिती देत राहू. धन्यवाद.